सावरगाव येथील एक गाव एक गणपती संकल्पना प्रेरणादायी. कीर्तिकुमार भांगडिया. 93 वर्षाची अखंड परंपरा, गाव एकोप्यातून गणेशोत्सव साजरा. शहरी भागात एकीकडे पाश्चिमात्य संस्कृतीने आक्रमण केलेले दिसते आहे, तर दुसरीकडे मात्र देशातील ग्राम खेड्यामध्ये आपली मूळ संस्कृती जपण्याचे कार्य अविरत सुरू आहे. अशाच पैकी नागभीड तालुक्यातील सावरगाव येथे गेल्या 93 वर्षापासून गाव एकोप्यातून एक गाव एक गणपती परंपरा जप्त गणेशोत्सव साजरा केला जात आहे. ही एकात्मतेची संकल्पना इतर गावांकरिता प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन चिमूर विधानसभा क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया यांनी केले. ते सावरगाव येथील एकमेव सार्वजनिक गणेश मंडळाला दिलेल्या भेटी दरम्यान उपस्थितांना मार्गदर्शनपर बोलत होते. मागील 93 वर्षापासून नागभीड तालुक्यातील सावरगाव येथे गावक्यांमार्फत कुठलाही खंडन पडू देता एक गाव एक गणपती ही संकल्पना अविरत सुरू ठेवून स्थानिक हनुमान मंदिरात दरवर्षी गणेशाची स्थापना करण्यात येते. सावरगावात अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडणाऱ्या गणेशोत्सवाला क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया हे दरवर्षी भेट देऊन तेथील पदाधिकाऱ्यांचे व गावक्यांचे कौतुक करतात. अशातच यावर्षी देखील गावक्यांनी स्थापित केलेल्या श्री गणेशाच्या दर्शनाकरिता आमदार भांगडिया यांनी हजेरी लावली व चिमूर विधानसभेतील शेतकऱ्यांना तसेच समस्त नागरिकांना त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, भरभराटी व आनंद मिळो अशी श्री गणेशाचरणी प्रार्थना केली. तसेच सावरगाव येथील आदर्श घेऊन गाव एकोप्यासाठी एक गाव एक गणपती ही संकल्पना सर्व गावांकरिता प्रेरणादायी ठरेल असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी सार्वजनिक गणेश मंडळ सावरगावच्या वतीने क्षेत्र आमदार कीर्तिकुमार बंटी भांगडिया यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आयोजित भेटीदरम्यान मोरेश्वर पाटील ठिकरे, प्रभाकर बोरकर, भाजप नागभीड तालुका अध्यक्ष संतोष रडके, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नवनियुक्त संचालक आवेश पठाण, गणेश तरवेकर, मंडळ अध्यक्ष हेमराज लांजेवार, सचिन आकुलवार यांचेसह नागभीड तालुका भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News 24, aapki awaz.